जळगावातील जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचे दहा डिसेंबर ते चौदा जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. अवघ्या दहा दिवसात या कृषी महोत्सवाला देशभरातील हजारोंच्या संख्येने भेट दिली आहे. शेतीचे नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांना जवळून बघता यावे, कंपनीच्या तंत्रज्ञ शास्त्रज्ञांशी सुसंवाद साधता यावा या दृष्टीने हा कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात शेतीत वापरली जाणारी यंत्रसामुग्री, विविध अवजारे इत्यादी शेतकऱ्यांसाठी मुख्य आकर्षण आहे. त्याचबरोबर आधुनिक सिंचन पद्धत, स्वयंचलित सिंचन पद्धतीतून कांदा लागवडीसह केळी, अन्य फळबाग पिकांची लागवड, मशागत व्यवस्थापन, भविष्यातील शेती, आधुनिक शेतीची उपकरणं, अवजारं, यंत्र यासह तंत्रज्ञानाबद्दल शेतकऱ्यांना तज्ज्ञांच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात येत आहे. चौदा जानेवारीपर्यंत हा कृषी महोत्सव सुरू राहणार आहे. वेगळ्या पिकांच्या प्रजाती, आधुनिक शेती, अत्याधुनिक उपकरणं यासह वेगवेगळ्या तंत्रज्ञानाची माहिती घेण्यासाठी, उत्पन्न वाढीसाठी संदर्भात योग्य मार्गदर्शनासाठी शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन कृषी तज्ज्ञांच्या वतीने करण्यात आलं आहे.
की मध्ये स्प्रिंकलर आहे, जसं स्प्रिंकलर वरती फेकतो ना, तसे स्प्रिंकलर लावले याच्यामध्ये नोझल पंपाच्या डिलिव्हरी पासून कनेक्शन आणायचं.
आपण आज हायटेक हो शेतीचा हुंकार या निमित्त जो कृषी महोत्सव इथे आयोजित करण्यात आलेला आहे, साधारणपणे दहा डिसेंबरपासून तर चौदा जानेवारीपर्यंत हा कृषी महोत्सव चालणार आहे जैन हिल्स येथे. आणि इथे शेतकऱ्यांना म्हणजे महाराष्ट्रातील बरोबरच गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, त्याचबरोबर राजस्थानमधले लोक काही शेतकरी येत आहेत, छत्तीसगडचे शेतकरी इथे आलेत, आंध्र प्रदेशमधले आलेत. ते शेतकरी बहुतेक राज्यातून शेतकरी इथे येत आहेत. शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन वाढवायचं असेल, कापसाचं उत्पादन वाढवायचं असेल किंवा सोयाबीनचं उत्पादन वाढवायचं असेल तर ते ठिबक सिंचन पद्धतीवरती लागवड केली पाहिजे आणि ठिबक सिंचन पद्धतीवरून खतं दिली पाहिजेत. ह्या उद्देशच आम्ही शेतकऱ्यांना इथं आणून दाखवण्याचा आहे. हे जोपर्यंत शेतकरी बघणार नाही तोपर्यंत त्यांचा त्यांचा आत्मविश्वास वाढणार नाही. म्हणून सर्व शेतकरी बंधूंचं आम्ही जैन हिल्स येथे स्वागत करतो आहे. हा जैन कृषी तंत्रज्ञान महोत्सव जो आहे हा दहा डिसेंबरपासून पासून तर चौदा जानेवारीपर्यंत चालणार आहे. म्हणून या सुवर्ण संधीचा शेतकऱ्यांनी जरूर फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं. माझं नाव.
माझं नाव जगताप केशव श्रावण आहे. चाळीसगाव तालुका वरखेड्याहून आलो आहे. ते जैन इरिगेशनच्या बाबतीत जर म्हटलं तर जैन ठिबक चांगल्या प्रकारे दिसली आणि नियोजन बी चांगलं दिसलं त्यांचं आणि शेतकऱ्याला तंत्रज्ञानाची गरज आहे, तर शेतकऱ्याने येऊन आलं पाहिजे, फिरलं पाहिजे. आणि हे जे कार्यक्रम जर ठेवलेला आहे तो चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे त्यांनी.
काय काय बघितलं तुम्ही इथं?
ते आम्ही इथं केळी पाहिली, परत कापूस पाहिला.
हं. हं.
तंत्रज्ञान एकदम चांगलं भारी वाटलं आम्हाला.
हं. काही शिकायला मिळालं का?
हो, चांगल्या प्रकारे नियोजन दिसलं आम्हाला.
काका, हे बघा आज.
या याच्यामध्ये जे त्यांनी ठिबक केली तर याच्यात मजुरी वाचवण्याचाही प्रयत्न के आहे. तर जर नियो तर आपण जर ठिबक केली तणनाशकचाबी फरक पडतो, त्याशिवाय मजुरी कमी लागते आपल्याला आणि माणूस लागत नाही, रोजंदारीचाही माणूस लागत नाही. त्याच्यातनं नंतर मग आपल्याला कमी वेळमध्ये जास्त काम करायला मिळतं आणि उत्पन्न तर जास्त मिळणार मिळतंच. मी जवळजवळ दोन हजार एकपासून ठिबक केलेली आहे, तर माझ्याकडे पाच एकर जमीन आहे, पण माणूस काही लावलेला नाही आहे. ठिबकने मला माझं उत्पन्न खूप वाढलेलं आहे आणि नियोजनबद्ध जर केली शेती तर शेती परवडू शकते आणि माणसाची मजुरी कमी लागते, हेच हीच सांगू इच्छितो.
इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देणार तुम्ही?
तर त्यांनी जैनच्या म्हणण्यानुसार जर चाललं तर खरंच उत्पन्न बी चांगलं येईल आणि वेळ वाचेल, पैसा वाचतो, नंतर मजुरी वाचते आणि मालही चांगला मिळतो. तर प्रत्येकाने हे करण्याची गरज आहे, तर तुम्ही केलं पाहिजे बा असं माझं म्हणणं आहे.
तर तुम्हाला काय अनुभवायला मिळालं, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
जैन कृषी महोत्सव या अभ्यास दौऱ्यामध्ये आम्हाला खूप काही बघायला मिळाले. ते त्यांची ऑटोमेशन यंत्रणा, अजून विविध प्रकारचे त्यांचे स्प्रिंकरचे जे सेट आहे ते बघायला मिळाले. अजून पाण्याची बचत कशी करता येईल आणि क आपण कोणत्या माध्यमातून कोणतं त्यांचं तंत्रज्ञान वापरून पाण्याची बचत करू शकतो हे शिकायला मिळालं. अजून वेगवेगळ्या पद्धतीनं केळीचे प्लॉट बघायला मिळाले की ते सुंदररीतीनं डेव्हलप केलेले आहे इथे. आणि क येऊन कृषी महोत्सवात खूप खरोखरच खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला पण मिळाल्या. जे जे आपलं फिल्ट्रेशन यंत्रणा आहे ते पण एकदम उत्कृष्ट आहे जैनची. तर
काय
कुठले दादा तुम्ही?
मी भालोद, तालुका यावल,
काय नाव तुमचं?
नाव काय?
नाव तुमचं नाव?
मयूर हेमंत जावळे.